नाशिक लोकसभा मतदारसंघावरून महायुतीत तिढा कायम आहे. शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांनी नाशिकची जागा शिवसेनेलाच मिळणार असा दावा केलाय. तर दुसरीकडे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मंत्री छगन भुजबळ यांनी लोकसभेचे तिकीट मिळाल्याचे संकेत दिलेत. यामुळे महायुतीत जोरदार रस्सीखेच पाहायला मिळतीये. आता नाशिक लोकसभेची जागा उद्या जाहीर होण्याची शक्यता देखील वर्तवली जाते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला नाशिक लोकसभेची जागा मिळणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. छगन भुजबळ नाशिक लोकसभेचे उमेदवार असतील असंही समजतंय. उद्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या नावाची घोषणा करण्याची शक्यता वर्तवली जाते. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमुळे उमेदवारी जाहीर करण्यास आतापर्यंत उशीर होत असल्याचं समजतंय. मात्र अधिकचा वेळ न दडवता उद्याच राष्ट्रवादी आपला उमेदवार जाहीर करून टाकणार अशीही माहिती मिळाली आहे. तर दुसरीकडे शिवसेना नाशिकच्या जागेसाठी कमालीची आग्रही आहे, कारण नाशिकमधून हेमंत गोडसे हे सलग 2 वेळेस खासदार झाले आहेत. त्यामुळे नाशिकही शिवसेनेची पारंपरिक जागा आहे. नाशिकची जागा शिवसेनेलाच मिळणार असा दावा शिंदे गटाचे प्रवक्ते संजय शिरसाट आणि नाशिकचे पालकमंत्री दादा भुसे यांनी केलाय. महायुतीत नाशिक लोकसभेच्या रस्सीखेचेत नक्की कुणाला जागा सुटणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान छगन भुजबळ आणि नाशिक लोकसभेसाठी उमेदवारी दिल्यास मराठा समाजाकडून त्यांच्या विरोधात उमेदवार देणार असल्याची घोषणा सकल मराठा समाजाकडून करण्यात आली आहे. दरम्यान छगन भुजबळांना नाशिक लोकसभेसाठी उमेदवारी दिल्यास मराठा समाजाकडून त्यांच्या विरोधात उमेदवार देणार असल्याची घोषणा सकल मराठा समाजाकडून करण्यात आली आहे. छगन भुजबळ हे मराठा समाजाच्या विरोधात असून भाजप म्हणते आम्ही सर्वेसर्वा चालतो, मात्र एकही माणूस म्हणणार नाही की छगन भुजबळ यांना उमेदवारी द्या, असं मराठा समाजाच्या पदाधिकाऱ्यांनी म्हटलंय. Bureau report, Saprem Marathi.